नमस्कार, Suhasini's Kitchenमध्ये आज आपण एक पौष्टिक रानभाजी बनवणार आहोत, ती म्हणजे ambadichi bhaji. ही भाजी महाराष्ट्रात सगळीकडेच उगवते. ह्या भाजीसाठी मी आधी डाळी भिजत टाकल्या आहेत. 2 चमचे चणा डाळ, 2 चमचे मूग डाळ आणि 2 चमचे शेंगदाणे. ह्या आधी कुकरला लावून घेणार आहे. 2 शिट्या काढून शिजवून घेणार आहे. आता आपण भाजी साफ करायला घेऊया. पहा, ह्या भाजीची पानं या प्रकारची असतात. आपल्याला या भाजीची फक्त पानं काढून घ्यायची आहेत, देठ वापरायची नाही आहेत. अशा प्रकारे पानं काढून भाजी साफ करून घ्यायची आहे आणि नंतर स्वच्छ धुवून जाडसर कापून घ्यायची आहे, कारण ही आपल्याला कुकरमध्ये शिजवायची आहे. हे पहा, फक्त पानं घ्यायची आहेत कारण ह्याचे देठ कडक असतात, ते आपल्याला घ्यायचे नाही आहेत. अशी सर्व पानं काढून झाली की स्वच्छ धुवायची आहेत आणि कापून घ्यायची. आता ही भाजी आपण कुकरमध्ये शिजायला लावणार आहोत. मी कुकरमध्ये काढून घेते. आता ह्या भाजीमध्ये आपल्याला थोडंसं पाणी टाकायचं आहे. ही भाजी चवीला आंबट असते म्हणून शिजल्यावर हे पाणी काढून टाकायचं आहे. आता कुकरच्या शिट्ट्या होईपर्यंत आपण फोडणीचं साहित्य काढूया. इथे मी 15 लसणाच्या पाकळ्या घेतल्या आहेत, ठेचून घेतल्या आहेत. लसूण जास्त वापरायचं आहे. आणि अर्धा चमचा जिरं घेतलं आहे, एक लाल मिरची आणि 2 हिरव्या मिरच्या मी उभ्या कापून घेतल्या आहेत. 8-10 कढीपत्त्याची पानं घेतली आहेत आणि आपल्याला हिंग लागणार आहे फोडणीसाठी. आता मी कुकर उघडला आहे, त्यातलं एक्स्ट्रा जे पाणी आहे ते काढून घेऊया. आता ही भाजी आपल्याला व्यवस्थित घोटून घ्यायची आहे. आता ह्या भाजीमध्ये मी हे जे डाळी आणि शेंगदाणे उकडून घेतले होते ते मिक्स करून घेते आहे. यामध्ये 2 चमचे चणा डाळ, 2 चमचे मुगाची डाळ आणि 2 चमचे शेंगदाणे होते. ते आता सर्व एकत्र करून घ्यायचं आहे आणि यात लागल्यास आपल्याला पाणी घातलं तरी चालेल. हे सर्व एकजीव करून घ्यायचं आहे. आता मी यामध्ये 1 ते 1.5 चमचा बेसन घालते, म्हणजे भाजीला थिकनेस चांगला येईल.
आता ही भाजी आपण व्यवस्थित स्टर करून घेऊया. भाजी ढवळल्यामुळे चांगली एकजीव होईल. आता चवीपुरतं मीठ घालते आणि मीठ घातल्यानंतर आपण परत एकदा स्टर करणार आहोत. आणि आता फोडणी द्यायची आहे. फोडणीसाठी मी गॅसवर एक कढई ठेवली आहे. त्यामध्ये 1 चमचा तेल घातलं. तेल चांगलं तापलं की अर्धा चमचा जिरं, 2 हिरव्या मिरच्या, 1 लाल मिरची आणि नंतर ठेचलेला लसूण. लसूण थोडासा जास्तच घ्यायचा आहे. मी जवळजवळ 14-15 पाकळ्या लसणाच्या घेतल्या आहेत आणि अर्धा पानं कढीपत्त्याची घेतली आहेत. आता आपल्याला 1 ते 1.5 मिनिटं हे परतायचं आहे. लसणाचा कच्चा वास गेला पाहिजे. आता मी यामध्ये अर्धा चमचा हळद आणि पाव चमचा हिंग टाकते आणि 1 चमचा मालवणी मसाला. यामध्ये कुठलाही मसाला, मिरची पावडर असली तरी चालेल. आणि आता यामध्ये आपली ही भाजी टाकायची आहे. भाजी फोडणीला घातल्यानंतर आता आपल्याला एक चांगला कड काढायचा आहे. लागल्यास चवीपुरतं थोडंसं मीठ टाकायचं आहे. माझ्या भाजीमध्ये मीठ थोडंसं कमी होतं, ते घातलं आहे. आता भाजी व्यवस्थित शिजवून घ्यायची आहे. ह्या भाजीमध्ये आयर्नचं प्रमाण जास्त असतं आणि हाडंही मजबूत ठेवतं. पोटासाठीही ही भाजी चांगली आहे आणि इम्युन सिस्टीमसाठी ही भाजी चांगली आहे. तर अशी पौष्टिक भाजी आपण खाल्लीच पाहिजे आणि ही तशी बाजारातही आपल्याला सहज उपलब्ध होते. आता आपली भाजी झालेली आहे, कड आलेलं आहे. आता सर्व करायला घेऊया. ही भाजी थोडीशी आंबट असते, आवडत असल्यास गूळ टाकलं तरीही छान लागते. ही रेसिपी तुम्हाला आवडल्यास माझ्या चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.